हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असणार आहे. ब्लॉगची सुरुवात केली सकाळपासून आणि सेम डेला जो काही ब्लॉग शेअर करणार आहे तो मी आजच शूट केला आहे आणि आजच तुमच्याबरोबर शेअर करते. त्याचं कारण असं की गेले बरेच दिवस झाले इंस्टाग्रामला, यूट्यूबला मला सारख्या कमेंट्स येत आहे की तुम्ही ब्लाऊजला प्रेस कसं करता ते दाखवा, ब्लाऊजला फिनिशिंग एवढ्या छान पद्धतीने कसं येतं, याचं कारण काय ते सुद्धा सांगा. सो चला, आज त्या कमेंटसाठी खास हा व्हिडिओ मी शूट केला आणि सेम डेलाच पोस्ट करते, कारण की शनिवार रविवार आल्यानंतर मला रामला भेटण्यासाठी गावालासुद्धा जायचं आहे. त्यामुळे मग मी त्या दिवशीचे सुद्धा अर्जंट ब्लाऊज घेणार नाही हे सुद्धा अपडेट केले आणि त्यानंतर मग जे काही माझं एक्स्ट्राचं काम आहे ते पटपट आवरण्याच्या पाठीमागे आहे. त्यामुळे मे बी शनिवार रविवार आपला व्हिडिओसुद्धा येणार नाही. Let's see आता कसं होतं ते तर तुम्हाला पाहायला भेटेलच. सकाळची सुरुवात केली एक ग्लास पाण्यापासून. सकाळी जे काही बेसिक रुटीन असतं ते आवरल्यानंतर ब्रश वगैरे करून मी लगेचच चहा ठेवते, कारण की चहाशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही. बऱ्याच ताई म्हणतात की तब्येत वाढणीचं चहा हा मुख्य कारण आहे, असूनसुद्धा मला चहा काही सुटत नाही. पण पाहूयात, दोन टाईमचा घेते तर सकाळ आणि संध्याकाळ. आता त्यातील एक टायमिंगचा कमी करूयात, म्हणजे सकाळी फक्त चहा घेईल आणि इव्हिनिंगचा मे बी स्किप करेल. जसं होईल तसं दाखवते तुम्हाला. आणि आता कंटिन्यू पाऊस चालू आहे. जर पुण्यामध्ये राहत असाल तर पावसाने तर नुसतं धुमाकूळ घातला आहे. वातावरण इतकं छान होतं आहे ना आणि दिवसभर सारखं असं म्हणजे काहीतरी गरम खावंसं वाटतं, असं या वातावरणात मला तरी होतं. सकाळी मॉर्निंगचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. सकाळचे वाजले असतील 7, 7:30. आज लवकर उठले कारण की कामाचा लोड आहे. संध्याकाळी झोपायला लेट झालं की मी सकाळी आपोआपच मला जाग येत नाही, त्यामुळे मग कधी कधी होतं लेट सकाळच्या जे काही कामं असेल त्याच्यासाठी. उठल्या उठल्या ना मी सर्व घराची क्लिनिंग सुरुवातीला करून घेते. क्लिनिंग केल्याशिवाय मी कामाला सुरुवात करत नाही, कारण की मशीनवर जर बसलं आणि पाठीमागे जर मला असा पसारा दिसला की मला कामच करावंसं वाटत नाही. इकडे तुम्हाला मॉर्निंगचा व्ह्यू दाखवला. जे काही रात्रीचे भांडे वॉश करून ठेवले होते ते जागेवरती ठेवेल आणि त्यानंतर मग मस्त असा गरमागरम चहा घेईल. सोबत तुम्ही पाहू शकता घराची पूर्णतः मी क्लिनिंग करून घेते उठल्यानंतरच. गॅलरीचं राहतं वीकली 2-3 वेळा मी गॅलरीमध्ये जी काही साफसफाई असेल ती करत असते पूर्ण धुवून धावून. पण आता मला घरातलीसुद्धा साफसफाई करायची. एक महिन्यापूर्वी मी करून घेतलं होतं एका ताईंकडून, पण आता चला ह्या वेळेस मलाच करावं लागेल. थोडीफार यांची मदत घेईल, अदरवाईज मग बाकी सर्व मी माझं आवरून घेईल. सुरुवातीला पहिले रामला भेटून येते. आज विचार केला आहे की घरातली साफसफाई करूयात, पण काम बरंच पेंडिंग होतं त्यामुळे ते राहिले. आता मी घेतलेला आहे इकडे ब्लाऊज प्रेस करण्यासाठी. सकाळी उठल्या उठल्या मी कधी असं लवकर आंघोळ वगैरे करून घेत नाही किंवा मला खूपच लेट होतं कधी कधी, कारण असं की सकाळ वेळेस ना मला असं वाटतं की आपल्यामध्ये एक वेगळीच एनर्जी असते आणि काम खूप पटपट होतं. मग मला असं वाटतं की ब्लाऊजचं जे काही काम आहे ना ते सुद्धा सकाळीच आवरून घेऊयात. काल काही ब्लाऊज होते त्यांना हुक वगैरे बसून घेतलं. ज्यांचं इमर्जन्सी काम असतं हुकाचं वगैरे ते मी करते, अदरवाईज एक ताई आहेत त्यांच्याकडे देते. रात्री माझ्याकडे वेळ होता आणि मला शिवायलासुद्धा कंटाळा आला होता, तर म्हटलं चला बसून हुक बसूयात. 2-3 तासामध्ये मी 5-6 ब्लाऊज जे आहेत ते बसून घेतले आणि त्यानंतर मग थोडा मूवी पाहता पाहता काम चाललं की असं लेट होत चालतं. एक मूवी लावला होता मी, हॉलिवूड होता, तो पाहत पाहत मग हुकसुद्धा बसून घेतले. फक्त प्रेस करायचं बाकी होतं. आणि ज्यावेळेस प्रेस करायचं बाकी असतं ना, त्याआधी मी कस्टमरला इन्फॉर्म करते की तुमचा ब्लाऊज झाला आहे, म्हणजे मेसेजद्वारे असेल, फोनद्वारे असेल, जेणेकरून की नेक्स्ट डेला ते आले की ब्लाऊज रेडी असतील आणि त्यांच्या हातामध्ये द्यायला आपल्याला सोपं जाईल. तर आता एक एक करून सर्व ब्लाऊजला मी प्रेस करून घेईल आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत की मी ब्लाऊजला कसं प्रेस करते. आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजला मी प्रेस कसं करते ते दाखवते. त्यानंतर मग एखाद्या वेळेस टू पीसचं दाखवेल, फोर टक्स, बोटनेक, प्रत्येक ब्लाऊजला जे काय आहे ते इस्त्री करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. जसं कट येईल त्यानुसार आपल्याला प्रेस फिरवावी लागते. तर चला आता तुम्हाला मी दाखवते की मी कशा पद्धतीने ब्लाऊजला प्रेस करते. हा एक रँडम ब्लाऊज आहे ज्याला की मी प्रेस केले, पण थोडासा व्हिडिओ लांबून शूट झाल्यामुळे तुम्हाला काही ते व्यवस्थित लक्षात येणार नाही. त्यामुळे मग मी असं दुसरा ब्लाऊजला एक दाखवते पुढे की कशा पद्धतीने प्रेस केले. आणि तुम्ही मला विचारलं होतं की तुम्ही हुक वगैरे बसवायला किती पैसे देता, तर त्या ताई असं काही नाही, त्या सुरुवातीला तर म्हटल्या होते पैसेसुद्धा नको मला, असंच प्रॅक्टिससाठी द्या. पण कसं होतं, त्यांचं पण लहान बाळ आहे आणि मलासुद्धा मग वाईट वाटतं, असं वाटतं नको कोणाचंही फुकटचं, म्हणजे नकोच वाटतं मला ते, मग कसं मनामध्ये राहून जातं. त्यामुळे मग मी नाही त्यांना हुक वगैरे बसवण्याचे कधी 10 कधी 15 असे रुपये देते, जसं काम असेल तसं. कारण की फ्रंट साईडला बॅक साईडला कधी कधी माझ्या हातशिलाई असते, त्यामुळे मग त्या पद्धतीने त्यांना पैसे द्यावे लागतात. नाहीतर फक्त हुक आणि बॅक साईडला हातशिलाई असेल तर 10 रुपये देते आणि जर इमर्जन्सीमध्ये कधी ब्लाऊज मागवला तर मग मी 15 रुपयेसुद्धा त्यांना देऊन देते अशा पद्धतीने. तर पहा, ह्या ब्लाऊजला आता आपण प्रेस करणार आहोत. प्रेस करायच्या आधीसुद्धा तुम्ही पाहू शकता फिनिशिंग 70 ते 80% दिसते, कारण की मग ब्लाऊज कट करताना मी ऑलरेडी प्रेस करून घेतलेला असतो. त्यामुळे आता फायनल आपण एक टचअप देणार आहोत ज्यावेळेस कस्टमरला द्यायचा असतो त्यावेळेस. प्रेस करण्यापूर्वी पहिली आणि महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस तुम्ही इस्त्रीसाठी ब्लाऊज घेणार आहात त्यावेळेस हुक, बटन वगैरे सर्व तुमचं लावलेलं पाहिजे, कारण की त्यामध्ये नाही म्हटलं तरी 10 ते 15 मिनटं आपले जातात आणि ब्लाऊज तिथे चुरगाळला जातो. त्यामुळे ते आधी करून घ्या आणि त्यानंतर मग प्रेस करायला घ्या. तुमच्याकडे जर बजाजची असती इस्त्री असेल तर त्यावरती बरेच मोड असतात, त्यावरनुसार आपल्याला सिलेक्ट करायचं असतं. पण मी जो काही तो पहिला फर्स्ट मोड असतो त्यावरतीच जे काही ब्लाऊज असेल ते प्रेस करते. कॉटन, पॉलिस्टर किंवा सॅटिन कोणताही असो त्यावरतीच करते, म्हणजे मिनिमम एक रेंज राहते आणि ब्लाऊज जळण्याची वगैरे शक्यता राहत नाही. नाहीतर मग ब्लाऊज पूर्ण शिवून झाला आणि कधी कधी प्रेसने जाळला जातो. एकदा माझ्याकडून झालेलं ते मी व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं. त्यामुळे मग ज्यावेळेस मी ब्लाऊजला प्रेस करते त्यावेळेस एकदम मिनिमम जे काही हीट असेल तीच ठेवते आणि त्यानंतर प्रेस करायला घेते. सुरुवातीला आपण बॅक साईडचं जे काही अस्तर आहे त्या ठिकाणी प्रेस करून घेऊयात. सुरुवातीला इनर साईडने तुम्ही प्रेस करून घ्या आणि त्यानंतर मग जो काही मेन फॅब्रिकचा पार्ट असेल तिथे प्रेस करून घ्यायचं आहे. पाठीमागे जी काही हातशिलाईची पट्टी मी तुम्हाला दाखवली त्यावरती सुरुवातीला प्रेस करून घेतलं, म्हणजे जेणेकरून टक्स वगैरे व्यवस्थित होतात. दोन्ही टक्सला आपण व्यवस्थित प्रेस करून घेणार आहोत आणि जो काही मुंड्याचा पार्ट असेल, गळ्याच्या वरच्या साईडचा शोल्डरचा पार्ट आहे त्या ठिकाणी आपण प्रेस फिरून घेणार आहोत.
जिथे तुम्ही स्लीव जोडलेले आहे त्या ठिकाणी सुद्धा तो पार्ट आतल्या बाजूला प्रेस करून आतमध्ये ढकलायचा आहे, जेणेकरून की मग काय होतं स्लीव्ज बसताना व्यवस्थित शोल्डरवरती बसते आणि जो काही आपला आकार असतो स्लीवचा तो सुद्धा गोलाकार व्यवस्थित दिसतो. त्यामुळे बॅक साईडला प्रेस करून झाले. मी सांगते त्यासोबत तुम्ही व्हिडिओसुद्धा बारकाईने पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने मी प्रेस केलेला आहे. बॅक साईड प्रेस झाल्यानंतर फ्रंट साईडच्या अस्तरला आपण प्रेस करून घेऊयात. जो काही कटोरीच्या साईडचा पार्ट आहे तो मी आतल्या बाजूला केलेला आहे आणि जो योगपट्टीचा पार्ट आहे तो खालच्या साईडला. ह्या सर्व गोष्टी तुम्ही शिवतानाच करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून की त्या डायरेक्शन जर तुमच्या व्यवस्थित आलं ना ब्लाऊजसुद्धा परफेक्ट बसतो. आणि ज्यावेळेस तुम्ही एकदम व्यवस्थित प्रेस करता त्यावेळेस त्यांचा शेप जो असतो कटोरीचा असेल गळ्याचा असेल तो सुद्धा व्यवस्थित दिसतो. आता इकडच्या बाजूचा प्रेस झाल्यानंतर पलीकडच्या बाजूने सुद्धा मी प्रेस फिरवून घेणार आहे. जो काही गोट असेल पायपिंग असेल त्याला सुद्धा व्यवस्थित प्रेस करून घ्या. गोलाकार गळ्याचा आकार दिसतो, जे मार्जिन आहे त्याला सुद्धा प्रेस करून घ्या. आणि त्यानंतर बॅक साईड फ्रंट साईडचे दोन्ही पार्ट तुमचे प्रेस करून झाल्यानंतर तुम्ही तुमच्याच डोळ्यांनी रिझल्ट पाहू शकता. एकदम व्यवस्थित छान फिनिशिंग दिसतं आणि अस्तरला कोणत्याही घड्या चुन्या वगैरे पडत नाही आणि ब्लाऊजसुद्धा दिसायला छान दिसतो. आता दोन्ही अस्तरचे पार्ट प्रेस करून झाल्यानंतर आता मेन कपड्यावरती आपण प्रेस करणार आहोत. सर्वात महत्त्वाचा पार्ट येतो तो म्हणजे कटोरीचा. तर कटोरीला कशा पद्धतीने प्रेस करायचा हा सर्वात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट पॉईंट आहे. पहा या पद्धतीने मी याला फोल्ड करून घेतलं आहे. कटोरीचा जो काही पॉईंट आहे आपला फ्रंट टक्स पॉईंट तिथपासून दुमडून मी खालपर्यंत योगपट्टीपर्यंत दुमडून घेतलं आहे आणि त्यानंतर त्यावरती व्यवस्थित अशी प्रेस फिरवली आहे. या सर्वामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली असेल की इस्त्रीला मी कुठेही कमी जास्त केलेलं नाही. जी काही माझी कमी हिटिंगची प्रोसेस आहे त्यावरतीच मी प्रेस करून घेतलं आहे, तरीसुद्धा पहा व्यवस्थित छान प्रेस होत आहे. आणि ज्यावेळेस तुमची इस्त्री करण्याची प्रोसेस चालू होती त्यावेळेस एकदम इस्त्री हीट झाल्यानंतर थोडंसं कुठेतरी वेगळ्या फॅब्रिकवरती फिरवा, नाही तर एकदमच गरम झाल्यानंतर कपडासुद्धा जळू शकतो. त्यामुळे ते एकदा व्यवस्थित पाहून घ्या. इकडच्या साईडचा प्रेस झाल्यानंतर जो काही कटोरीच्या बाजूचा भाग आहे तो सुद्धा मी प्रेस करून घेतला आणि ज्या पद्धतीने इकडचा आपण प्रेस केलं होतं अपोजिट साईडचं ते सुद्धा मी तिकडच्या बाजूनी प्रेस करून घेतलं आहे. हुकलूक पट्टी आहे त्यालासुद्धा व्यवस्थित प्रेस करून घेतलं आहे आणि त्यानंतर आता सर्व पार्ट सरळ ठेवून आपण परत एकदा वरून जी काही इस्त्री आहे ती फिरवून घेणार आहोत, कारण की कटोरीचा वगैरे शेप मग व्यवस्थित दिसतो. फॅब्रिक जर कॉटनचं असेल तर प्रेस करायला जास्त वेळ जात नाही. या व्यतिरिक्त क्रेप, पॉलिस्टर किंवा बाटिकचं जे काही फॅब्रिक असतं त्याला प्रेस करायला थोडंसं अवघड जातं, पण बाकी सर्वच गोष्टी मग सोप्या आहेत. एक एक जसं मला अनुभव येईल, वेगवेगळे ब्लाऊज येतील त्यानुसार मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल पाहायला तर. हे सर्व आवरल्यानंतर मी स्लीव्जला प्रेस करून घेतलं आहे. शोल्डरपासून जो काही आपला दंडघऱ्याचा आकार आहे समोर तिथपासून सरळ करून घेतलं आणि त्यानंतर फक्त सरळ एक इस्त्री फिरवून घेतली. व्यवस्थित बाहीवरती घडी येते आणि प्रेस केल्यानंतर बाहीसुद्धा छान दिसते. पहा अशा पद्धतीने फ्रंट, बॅक आणि स्लीव्ज आपली जी काय आहे ती प्रेस करून झाली आहे. आता वरच्या साईडने आपलं फक्त बॅक साईडला प्रेस करून झालं आहे. तर पहा अशा पद्धतीने ज्यावेळेस मी फोल्ड केलं त्यावेळेस आपण समोरून जे काय प्रेस केलेले असतो टक्सला तर तो झाकला जाईल, त्यामुळे हा पार्ट पूर्ण ओपन करून घ्यायचा आणि त्यानंतरच मग बॅक साईडला प्रेस करून घ्यायचं आहे.
खाली प्रेस झाल्यानंतर जो काही शोल्डरचा पार्ट आहे तिथेसुद्धा आपण एकदा फिरवून घेणार आहोत, जेणेकरून की तिथला सुद्धा मुंडाचा आकार व्यवस्थित येईल. हे सर्व आवरल्यानंतर आता पहा ब्लाऊजमध्ये तुम्हाला आपोआपच सगळीकडे चेंजेस दिसत असतील आणि छान दिसत असेल ब्लाऊज. आता हे सर्व आवरल्यानंतर जो काही मार्जिनचा पार्ट आहे म्हणजे एकदम फिटिंगची टीप आपण शेवटची म्हणतोय तिथे एक एक अशी चुनी पडल्यासारखी तुम्हाला दिसेल, कारण की तिथपर्यंत आपण प्रेस फिरवलेली असती. अशा वेळेस काय करायचं, ज्या पद्धतीने मी हँड्समध्ये ब्लाऊज पकडला आहे त्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज पकडायचा आहे. आता यामध्ये एक शक्यता असते की हात वगैरे तुमचा जळू शकतो किंवा भाजू शकते. आता मला प्रॅक्टिस झाली त्यामुळे मला जास्त काही वाटत नाही, पण जर तुम्ही फर्स्ट टाईम असं करत असाल तर हातावरती एखादा कपडा, पेपर वगैरे काही ठेवा आणि त्यानंतर प्रेस फिरवा, नाही तर पातळ कपडा जर असेल तर हातसुद्धा भाजेल. हेच मला तुम्हाला सांगायचं. या पद्धतीने प्रेस फिरून घ्या, म्हणजे जो काही मार्जिन शेजारी एक चून पडलेली होती तीसुद्धा व्यवस्थित क्लिअर होऊन जाते आणि ब्लाऊज छान परफेक्ट असा दिसायला लागतो. या पद्धतीने ब्लाऊजला जे काही प्रेस आहे ते आपलं करून झाले. आता राहिलं आहे ब्लाऊजचे लटकन किंवा डोरी वगैरे तुम्ही जे लावता त्याला प्रेस करायचं असतं. आता हे सर्व प्रोफेशनल पद्धतीने हँडल केलं जातं. तुमच्याकडे कमी शिलाई असली आणि तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज प्रेस वगैरे छान प्रेझेंटेबल दिला तर कस्टमरसुद्धा आपोआप खुश होणार आहे आणि तुमचे कस्टमर जे आहे ती संख्यासुद्धा वाढेल. हे मी तुम्हाला सांगते कारण की मी पर्सनली हे अनुभव केलेला आहे. या पद्धतीने ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित आपला प्रेस करून झाला आहे. फ्रंट आणि बॅक साईडने दोन्ही बाजूने मी तुम्हाला दाखवते. आता लटकन मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलं होतं त्यामुळे त्याला प्रेस केलं नाही, तर त्याचा शेप खराब होईल त्यामुळे. आता हे सर्व प्रेस झाल्यानंतर आता आपण याला व्यवस्थित फोल्ड करून घेऊ, पण सुरुवातीला मी तुम्हाला एकदा फ्रंट कॅमेराने दाखवते की ब्लाऊज कशा पद्धतीने प्रेस झालेला आहे. लटकन माझे या पद्धतीने आहे त्यामुळे मी याला प्रेस करणार नाही, नाहीतर मग शेप खराब होऊन जाईल. जर नॉर्मल तुम्ही चौकोन त्रिकोण वगैरे काही बनवलेलं असेल तर त्याला प्रेस करू शकता, पण अशा पद्धतीचे काही फ्लावर डिझाईन जर वेगळी केलेली असेल तर त्याला प्रेस करणं टाळा. चला आता बॅक साईडने मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. होप सो की मी जी काही पद्धत तुम्हाला दाखवली आहे ती एकदम तुम्हाला इझी आणि सोपी वाटली असेल. या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ब्लाऊज प्रेस करून पहा, तुम्हालासुद्धा या सर्व गोष्टी खूप सोप्या जातील. आणि अजून अशा काहीतरी वेगळ्या विषयावरती जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आजचं ब्लाऊज जे काही शिवलेलं आहे ते सर्व तुमच्याबरोबर शेअर करते, कसे झालेत ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.